जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी माझे विचार मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. हा विचार नकळत आपण सर्वांनी केव्हा ना केव्हा तरी केला असेल असं मला म्हणजे वाटतंय, कारण हा विषय साधा आणि सरळ परंतु अत्यावश्यक असा हा विषय आहे, म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच मी करतोय. तर मंडळी, अन्न, वस्त्र, निवारा ही माणसाची मूलभूत गरज आहे आणि सर्व सजीवांना म्हटलं तर अन्न आणि निवारा या गोष्टीची गरज भासते, हे सर्वांना आपण सर्वांना माहीतच आहे. परंतु अन्न हे तर वेडा माणूस देखील शोधत असतो, वस्त्राची त्याला गरज नसते आणि राहण्याचं म्हटलं तर तो कुठेही पडून राहतो, झोपून राहतो. हे झालं वेड्या माणसाचं. परंतु सज्ञान माणसाला त्याच्या घराची अत्यंत गरज असते. त्या घरामध्ये आपलं स्वतःचं संरक्षण आणि स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. त्याचं घर कसलंही असलं तरी, त्याची झोपडी असू दे, नाहीतर त्याचं साधं घर असू दे, नाहीतर कॉन्क्रीटचं घर असू दे, प्रत्येकाला आपलं घर हे महाला इतकंच श्रेष्ठ असतं. माणूस पोट भरण्यासाठी दिवसभर काही ना काहीतरी खटाटोप करत असतो. पशुपक्षी देखील अन्न मिळवण्यासाठी अनेक किलोमीटरचा प्रवास करतात. मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे का, आर्क्टिक टर्न हा पक्षी दक्षिण ध्रुव ते उत्तर ध्रुव म्हणजे जवळजवळ छत्तीस हजार किलोमीटरचा प्रवास केवळ अन्न मिळवण्यासाठी आणि हवामानाच्या बदलामुळं तो एवढा मोठा प्रवास करीत असतो. मित्रांनो, अनेक जण ए सी असलेल्या अशा हायफाय ऑफिसमध्ये कामं करतात. या ऑफिसमध्ये मऊ मखमलीसारख्या गोल गोल फिरणाऱ्या रिव्हॉल्विंग चेअर असतात. सर्व सुख सुविधा त्याला, त्या व्यक्तीला त्याच्या कामावरती असतात. तरीसुद्धा ते ऑफिस त्याला त्याच्या स्वतःच्या घरापेक्षा कधीच श्रेष्ठ वाटत नाही. कारण माणसाच्या मनामध्ये आपल्या घराची ओढ इतकी उत्कट आहे. या घराच्या ओढीचं जर सांगायचं झालं तर ज्या वेळेला कोरोनाचा काळ होता मित्रांनो, अनेक लोकांनी आपल्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी नाना प्रकारचे प्रयोग, नाना प्रकारचे खटाटोप, नाना प्रकारच्या अडचणीचा सामना करून अनेक लोक घरापर्यंत पोहोचलेत. आपण कोरोना काळात पाहिलं असेल, वेळप्रसंगी या घरी पोहोचण्यासाठी पोलिसांचा मार खाल्ला, अनेक जण रस्त्यातच मेले. म्हणजे घराची ओढ काय आहे हे आपल्याला त्या वेळेला लक्षात आलेलं आहे मित्रांनो.
मित्रांनो, पशु पक्षी सजीवांना प्रत्येकालाच घर आपलं आवश्यक असतं. बघा, पक्षी देखील संध्याकाळी झाली की त्याच्या घरट्यामध्ये असेल किंवा ती कडी कपारीमध्ये झाडावरती तो जिथं राहत असेल त्याच ठिकाणी संध्याकाळी परत येत असतो. एखाद्या दवाखान्यात पेशंट ॲडमिट असू द्या बऱ्याच दिवस, त्याला त्या घरात त्याच्या घराची ओढ विचारा, तुला असं वाटत असतं खरं म्हणजे त्याच्या त्या दुखण्यावर इलाज त्या दवाखान्यात होत असतो, घरात नसतो. तरी देखील त्या दवाखान्यापेक्षा त्याला घरी कधी जातोय अशी उत्कट इच्छा त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली असते. फौजी व्यक्ती आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी बॉर्डरवर असतो. ही बॉर्डरवर देशाची सेवा करत असताना त्याच्या रोजच त्याच्या हृदयामध्ये बायको, मुलांची आणि आपल्या घराची ओढ कधीच कमी होत नसते. जी व्यक्ती जी व्यक्ती आपल्या घरापासून दूर असते त्या व्यक्तीलाच या घराच्या घराची ओढ काय असते ही संकल्पना कळेल किंवा या पाठीमागचा काय गंभीरता आहे, या पाठीमागचा माझा विचार काय ही लक्षात येईल. तर मित्रांनो, घराची ओढ ही घरापासून दूर असणाऱ्याला जास्त असते. रोज घरात असून जी काही नोकरी करतात त्यांना पण संध्याकाळी घराची ओढ असतेच, त्यांची देखील गडबड असते संध्याकाळी सुट्टी झाली की. मुंबईतील माणसाची तर घरी जाताना आणि कामावर जाताना रोजचीच तारांबळ असते, हे आपणा सर्वांना माहिती आहे. परंतु घराची ओढ या, या व्हिडिओचा महत्त्वाचा विषयच आहे की घराची ओढ असलं एवढं घरात काय ठेवलंय, हा या व्हिडिओ पाठीमागचा माझा उद्देश आहे की घरात असलं आपल्याला काय मिळतंय म्हणून प्रत्येकाला घरीच जायचंय. कामावर लागताना देखील माणूस पहिल्यांदा विचारतो की आठवड्याची सुट्टी कधी, म्हणजे बघा या सुट्टीत त्याचा प्लॅन काय असतो, घरी जायचं. लग्न झालेलं असो नाहीतर लग्न झालेलं नसो, प्रत्येकालाच घराची ओढ आहे. लहान मुलाला शाळेत गेलं की त्याला असं वाटतं कधी शाळा सुटेल मी घरी कधी जातो. शनिवारची तर अर्धी शाळा शाळा सुटली म्हणजे की त्या मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा आणि शाळेत जातानाच चेहऱ्यावरचा आनंद पहा. घरात आपल्याला फारच मोठं सुख लाभतं का हो? घरात आपल्याला पैसे नाहीत मिळत. कामावर गेल्यानंतर, घरातून बाहेर गेल्यानंतर पैसे माणूस कमवतो. जी लोक स्वतःच्या घरातूनच आपल्या फॅमिलीसह एखादा बिझनेस व्यवसाय करतात त्यांना खरं म्हणजे सर्वात मोठं नशीबवान समजायला पाहिजे, कारण ते आपल्या फॅमिली समेतच राहत असतात आणि व्यवसाय पण करत असतात आणि पैसे कमवत असतात. त्यामुळं त्यांना म्हणजे एव इतकीशी घराची ओढचा विषयच येत नाही त्यांच्यासमोर समोर. तर अशी ही घराची ओढ प्रत्येकाला आहे, पुरातन काळापासून आहे, यापुढे पण राहणार आहे.
तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीतून आपल्याला एकच जाणवतं की घरात असं आपल्याला काय लाभतं. तर मित्रांनो, घरामध्ये असते ती सुरक्षितता, घरामध्ये असते ते स्वातंत्र्य. स्वातंत्र्य अनेक प्रकारचं आहे. बोलण्याचं स्वातंत्र्य, वागण्याचं स्वातंत्र्य आहे, झोपण्याचं स्वातंत्र्य आहे. आपण आपल्या घरामध्ये कसंही पडू शकतो, कसंही वावरू शकतो, कसंही झोपू शकतो, कसंही बोलू शकतो. त्यामध्ये संकोचण्याची, लाजण्याची काही गरज नाही, कारण ते स्वतःचं घर आहे. आपलं काही खाजगी जीवन, पर्सनल, आपलं वैयक्तिक जीवन आपण घराच्या आतमध्येच खऱ्या अर्थानं संपन्न होत असतं आपलं जीवन. आणि म्हणून आपल्या या घराची ओढ आपल्याला असते. आपल्या घरामध्ये आपली आई असते. घराची ओढ म्हणजे एका अर्थानं आपल्या आईची ओढ, आई वडिलांची ओढ, आपल्या फॅमिलीची ओढ म्हणजेच घराची ओढ. आणि या फॅमिलीमध्ये आपल्याला मान, सन्मान, आदर, आपुलकी, प्रेम, वात्सल्य मिळत असतं. घरामधलं जेवण, त्या जेवणात देखील त्या प्रेमाची चव आलेली असते मित्रांनो. ते जेवण खाऊन आपण आपलं पोट भरतं, आपल्याला अंगी लागतं, आपलं आरोग्य सुधारतं. म्हणजे त्या घरातल्या जेवणात देखील जेवण आपण काय जेवतोय हे महत्वाचं नाही, त्या जेवणापाठीमागचं प्रेम लय महत्वाचं आहे. घरात मिळतो तो उबदारपणा, मायेचा ओलावा, आणि माणसाला सतत हा ओलावा, हा उबदारपणा, हा आपलेपणा आपल्या जवळ असावा असं वाटतं. माणूस पैशाने किती मोठं झाला तरी पैशाने सर्व सुख विकत घेता येत नाही, परंतु आईनं मारलेली आर्त हाक आणि बायकोनं फिरवलेला डोक्यावरचा हात आपल्या शरीरामध्ये हत्तीचं बळ येतं आणि आपण आपण एक सामर्थ्यवान बनतो, आपल्याला प्रेरणा मिळते आणि आपण त्या फॅमिलीसाठी, परिवारासाठी कष्ट करण्यासाठी समर्थपणे तयार होतो. म्हणून घर आवश्यक आहे आणि म्हणून या घराची ओढ आज प्रत्येकालाच आहे. पशु, पक्षी आणि मानव या सर्वांना देखील घराची गरज आहे आणि म्हणूनच ही सर्व सजीव प्राणी संध्याकाळ झाली की आपल्या घराच्या दिशेनं, आपल्या पिलाच्या दिशेनं, आपल्या आईवडिलाच्या दिशेनं परत येत असतात. ज्यांना मित्रांनो घरातच असुरक्षितता वाटते, ज्यांना घरातच आदर, मान, सन्मान मिळत नाही, ती माणसं घरापासून दुरावतात, दूर कुठेतरी निघून जातात. या व्यक्तींच्या डोक्यावर परिणाम होतात. आपल्याला वेडी माणसं इतरत्र आपल्या जा जागोजागी दिसतात बघा. तर यांना घरातून प्रेम मिळालेलं नसतं, काहीतरी त्यांच्या स्वभावामध्ये हट्टीपणा असतो किंवा वेळीच आपल्या जबाबदाऱ्या न पाळल्यामुळं अशी वाईट वेळ देखील या लोकांच्यावर आलेली असते. घरात घरात राहणं म्हणजे घरच्यांची जबाबदारी घेणं, घरच्यांची आपुलकीनं मान सन्मानानं वागणं, ही नाती जी आपल्या अवतीभोवती तयार झालेली आहे ती एकमेकाला सपोर्ट करण्यासाठी. मित्रांनो, कधी कुणावर काय वेळ येईल आणि कुणाला कधी कशाची कुणाची मदत लागेल हे सांगता येत नाही. त्यामुळं या नात्यांची आपल्या मानव जीवनामध्ये अत्यंत आवश्यकता आहे. आणि या घराची, घर म्हणजे नुसतं घर नव्हे, त्या घराला असलं पाहिजे घरपण. नाहीतर घरात राहून देखील जर एकमेकाशी भांडण वाद होत असतील तर त्या घराचा उपयोग नाही. त्या घरात प्रेम असलं पाहिजे, मग बघा तुम्हाला त्या घराचं महत्त्व कळेल आणि मग तुम्हाला त्या जगण्यातला आनंद मिळेल. तर मित्रांनो, असा हा घराबद्दल ओढ असलेला हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. नमस्कार.